कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
कसं आहे की आता खोक्याला अटक झाली आहे हे ऐकून, खोक्या काय म्हणते, सतीश भोसले यांना अटक झाली आहे हे ऐकून पहिल्यांदाच जरा बरं वाटलंय, कारण आतापर्यंत तपास यंत्रणा कुठेच काम करताना आपल्याला दिसत नव्हत्या. आताच्या घटकेला SP Navneet Kawat यांनी माहिती जरी दिली असेल तरी आताच काही वेळापूर्वी कळलं की त्यांना UP पोलिसांनी अटक केली. पण जरी असो, पण डायरेक्शन देण्याचं काम कदाचित आपल्या बीड पोलिसांनी केलं असेल, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. आताच्या घटकेला मला असं वाटतंय की कराडसारखी कुठच्याही प्रकारची स्पेशल ट्रीटमेंट न देता सगळ्या गोष्टींची चौकशी करणं हे पोलिसांचं कर्तव्य आहे आणि ते त्यांनी करावं अशी त्यांना विनंती.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.